कुक्कडगाव येथे सिंदफना नदीला मोठा महापूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होऊन शेतीमाल देशोधडीला लागला. छायाचित्रकार झाकीरभाई सय्यद, कुक्कडगाव आहे आणि सर्व शेती सिंदफणा नदीच्या कडेची या पुरामुळे वाहून गेल्यामुळे लाखो रुपयाचे नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे. तसेच गावामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी शिरल्यामुळे गावकऱ्यांचे देखील फार मोठे हाल झाले व सर्व गावकऱ्याची पळापळा झाली. महसूलचे अधिकारी तलाठी हे सकाळपासूनच गावामध्ये भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी सर्व गावकऱ्यांशी संवाद साधला व सर्व गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना धीर दिला. कोणीही घाबरू नका, शासन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब यांच्या आदेशावरून व बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या माध्यमातून तलाठी यांनी सर्वांना आश्वासित केले. गावचे लोकप्रतिनिधी देखील आले होते. त्यांनी देखील गावाला भेट दिली व गावकऱ्यांशी संवाद साधला व आपण या झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडे पाठपुरावा करू अशा आश्वासन गावच्या लोकप्रतिनिधींनी दिले. प्रशासन लवकरात लवकर आपल्या गावची दखल घेऊन झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई ही आपल्याला शासन लवकर देईल असा विश्वास देखील व्यक्त केला व शासनाने तातडीने या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट द्यावी आणि कुक्कडगावचे पुनर्वसन करावे असे देखील या कुक्कडगावच्या नागरिकांमधून बोलले जात आहे. यावेळी येथे उपस्थित असलेले गावचे पोलीस पाटील शिवशंकर शिंदे तसेच गावचे ज्येष्ठ नागरिक सुखदेव भाऊ शिंदे, भारत आप्पा नवले, पत्रकार संजय देवा कुलकर्णी, कुक्कडगावकर मीनानाथ राऊत, आत्माराम प्रभाळे, विवेक पवार, सय्यद झाकीरभाई, पत्रकार अंकुश शिंदे, फकीरचंद लुचारे सह बंडू लुचारे, राम लुचारे, हौसाबाई लुचारे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित.
काय वाटतं तुम्हाला, पाण्यामुळं काय नुकसान झालं तुमचं?
आज या ठिकाणी सिंदफणा नदीला जो आलेला महापूर आहे, त्याच्यामध्ये बरंचसं या ठिकाणी शेतकऱ्याचं देखील नुकसान झालेलं आहे. आपण पाहिलं असेल, त्या ठिकाणी आम्हालाही आठवत नाही, 1989ला जे जुनं लोक सांगतायत, 1989ला इतकं पाणी आलं होतं. त्याच्यानंतर 2006ला जे आम्ही पाहिलं, जे महादेव मंदिराच्या आसपास किंवा आपल्या सिंदफणा बंधाऱ्यावरून पाणी वाढलेलं एवढंच पाहिलं, परंतु त्याच्यापेक्षाही जास्त परिस्थिती आज आपल्याला उद्भवून दिसती. खरं म्हणजे जे सिंदफणा नदीकाठचे जे गाव आहेत ते अतिशय पुराच्या विळख्यात अडकलेले आहेत. त्याचबरोबर ज्या दोन्ही बाजूनी जमिनीत ते पूर्ण शेतकऱ्यांची पिकं या ठिकाणी पाण्याने गेलेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर अक्षरशः आपल्या माणसाच्या हाईट एवढे पिकं या पाण्यात अडकलेले आहेत. त्याच्यामुळं प्रशासनानं या ठिकाणी या गोष्टीचे पंचनामे करून ज्या शेतकऱ्यांचं वैयक्तिक शेतकऱ्याचं म्हणण्यापेक्षा सरसकट पंचनामे न करता या ठिकाणी मदत जाहीर करावी अशी आस लावून बीडचे माननीय कलेक्टर असतील, पालकमंत्री असतील यांच्याकडे शेतकरी आस लावून बघतोय.
तुमचं काय नुकसान झालं या पावसामुळं? तुमची शेती कुठे आहे?
एकाने बघितलं तरी आता सगळ्यांना आलं, तर आम्हाला काय बोलता येणार नाही.
नाही नाही, बोलता यायचं जाऊ द्या, परंतु तुमचं नुकसान किती झालं?
आता नुकसान, आता आमच्या शेतीचं पूर्णपणे सगळं आमचं होती नव्हती जमीनच पाण्यात गेली.
शेती किती पाण्याखाली किती एकर गेलं? बर, म्हणजे एकंदरीत सगळं
तर त्याचा आम्हाला मोजमाप सुद्धा करता येणार नाही की आमचं एवढं नुकसान झालं.
बरं,
त्याच्यात काही उरलेलंच नाही.
अच्छा.
307, 360 गट नंबर यामध्ये ऊस व कापूस असताना 3-3.5 एकरचे माझं वाहून गेलेलं आहे सगळं क्षेत्रामध्ये.
हं, हं. बर, काय होतं त्याच्यात?
ऊस आणि कापूस.
बर.
बोला बोला बोला, बोलायचं काय आपल्या मनाला वाटतं ते बोलायचं. आता तसं नसतं बोललं तर काय फरक.
तहसीलदार साहेब किंवा महसूलचे कुठले मंडळ अधिकारी आपल्या गावाला भेट द्यायला आले होते का? एवढा महापूर आला.
नाही नाही, ते
अक्षरशः सकाळपासून या ठिकाणी माहितीच्या प्रमाणे जे आपल्या गावाला असलेले तलाठी प्रधान साहेब
तलाठी
हं.
ते सकाळपासून या ठिकाणी तळ ठोकून आहेत.
बर.
व गावचे सरपंच,
त्याचबरोबर पिंपळनेर पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी ते देखील या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत.
हं, हं.
त्याचबरोबर या ठिकाणी गावचे सरपंच असतील,
गावचे सरपंच.
हं.
म्हणजे जी या ठिकाणी प्रशासनाची टीम आहे नक्कीच या ठिकाणी लक्ष देऊन आहे.
बर, मदत लक्ष देऊन आहे. मग त्यांनी काय आपल्याला सतर्कतेचा इशारा दिला का की गावाला या पाण्यापासून धोका म्हणजे होऊ शकतो, तरी सगळ्यांनी सावध राहा?
त्या ठिकाणी वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून व स्पॉटला प्रत्येक अधिकारी या ठिकाणी गावाला सतर्कतेचा इशारा देत आहे.
हं, हं, हं,
त्याचबरोबर ज्या काही प्रशासनाच्या वतीनं सूचना येत आहेत त्या ठिकाणी सुद्धा दिल्या जात आहेत.
हं, हं. अच्छा.